ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
आपण पाहत आहात four K digital news. अबोली महिला रिक्षा संघटना ही महाराष्ट्रातील पहिली रिक्षा संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून आज अनेक महिला आपला व्यवसाय करत आहेत. या संस्थेचे संस्थापक संतोष भगत हे नेहमीच या महिलांना सोयीसुविधा मिळवून देतात. आजही अनेक महिलांना व्यवसाय करण्याची इच्छा असते, परंतु परिस्थितीमुळे त्या मागे पडतात. अशा महिलांसाठी मोफत रिक्षा प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या अगोदरही असे प्रशिक्षण देण्यात आले होते. त्याचा लाभ वीस महिलांनी घेतला होता. संतोष भगत हे वेळोवेळी अबोली महिला रिक्षा संघटनेसाठी विविध योजना राबवित असतात. वाशी, नवी मुंबई, कल्याण अबोली महिला रिक्षा चालकांना स्वतंत्र थांबे मिळावेत यासाठी ते शासन दरबारी प्रयत्न करीत आहेत. यावेळी तीस महिलांना प्रशिक्षण देण्याची घोषणा संतोष भगत यांनी केली आहे. इच्छुक महिलांनी चौऱ्याऐंशी एकावन्न अठ्ठ्याऐंशी एकवीस शून्य शून्य या क्रमांकावर संपर्क साधून आपली नोंदणी करावी असे आवाहन करण्यात आले आहे. तीस महिलांची नोंदणी झाल्यानंतर प्रशिक्षणाचा दिनांक व वेळ ठरवण्यात येईल. तरी या योजनेचा लाभ महिलांनी घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहावे असे आवाहन संस्थापक संतोष भगत यांनी केले आहे.
नमस्कार, फोर के चॅनलवर आपले स्वागत आहे. Welcome to four K channel.